इथे मी खास उपवासासाठी किंवा नवरात्रीच्या उपवासासाठी आज मी शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर दिसतोय, सुरेख जाळी आलेली आहे आणि अतिशय लाईट आणि फ्लफी झालेला आहे. तर हा शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवरात्री चालू झालेली आहे, सगळेजण घरोघरी उपवास करतायत, उपवासाचे विविध प्रकार सगळ्या घरांमध्ये होत आहेत. तर आज त्यातलाच अजून एक उपवासाचा पदार्थ आपण बघणार आहोत, जो की आहे शिंगाडा पिठाचा ढोकळा आज आपण करणार आहोत. तर हा ढोकळा करण्यासाठी लागणारा आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. हे शिंगाड्याचं पीठ तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज अवेलेबल होतं. तर हे एक वाटी शिंगाड्याचं पीठ आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे वरईचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी आलं, हिरवी मिरची आणि जिरे छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे, त्याची भरड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडंसं तूप, पिठी साखर, त्याच्यानंतर 3 ते 4 चमचे दही लागणार आहे, जिरे लागणार आहेत, इनो फ्रूट सॉल्ट लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला सेंधव मीठ लागणार आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला लागणार आहेत. तर सुरुवातीला प्रथम काय करायचं, इथे मी एक मोठा मिक्सिंग बोल घेतलेला आहे. यामध्ये हे जे शिंगाड्याचं पीठ आहे ना, एक वाटी हे घालून घ्यायचं. त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी वरईचं पीठ घालतीये. हे मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्येच साधारण 3 ते 4 चमचे आपल्याला दही घालायचं आहे. हे सुरुवातीला छान मिक्स करून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आता यामध्ये हे आलं, हिरवी मिरची आणि जिरे मी खलबत्त्यात कुटून घेतलेले आहेत ते घालूयात. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार हा ठेचा घालून घ्यायचा आहे. आणि जर उपवासाला तुम्ही जिरे आणि आलं खात नसाल तर नुसतं तुम्ही यामध्ये मिरचीचा जरी वापर केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. ते मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. एका वाटी शिंगाड्याच्या पिठासाठी साधारण 0.75 वाटी पाणी लागतं, पण तरीसुद्धा आपण अंदाज घेत घेतच पाणी घालायचं आहे.
हे छान मिक्स करून घेऊयात. सगळ्या गुठळ्या ह्याच्यामधल्या मी मोडून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्येच चवीनुसार आपण सेंधव मीठ घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे मी, ती सुद्धा घालून घेऊयात, त्याने चव खूप छान लागते. हे देखील मिक्स करून घेऊयात. अजून थोडंसं एक साधारण 2 चमचे मला पाणी लागेल. तर हे एक साधारण हे मिक्स करून झालं की आपण ह्याला 10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. साधारण हे पीठ मी 10 मिनिटे रेस्ट करून घेतलेलं आहे. आता यामध्येच एक छोटा चमचा साजूक तूप घालून घेऊयात. आणि चव खूप छान लागते म्हणून मी घालत आहे. आणि म्हणजे एकदम आपण ढोकळा केल्यानंतर एक थोडासा कोरडा कोरडा होतो, असं जर तूप घातलं ना तर तो ढोकळा कोरडा देखील होत नाही आणि घशाला ठोठरा देखील बसत नाही, म्हणून मी तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तेलाचा वापर केला तरी सुद्धा काही हरकत नाही. जर तुम्ही उपवासाला तेल खात असाल तर तेल घाला आणि जर तुम्हाला तेल चालत नसेल तर वितळवून घेतलेलं तूप घातलं तरी सुद्धा काही हरकत नाही. आता इथे मी एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे, हे बघा, आणि ह्याला सगळीकडून छान असं तूप ग्रीस करून घेतलेलं आहे चारी बाजूंनी सुद्धा. आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. इथे स्टीमरमध्ये देखील मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे, हे बघा. आता इथे माझ्याकडे 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट आहे. जर तुम्ही उपवासाला इनो फ्रूट सॉल्ट खात असाल तर इनो फ्रूट सॉल्ट घाला. जर तुम्हाला इनो फ्रूट सॉल्ट चालत नसेल तर खाण्याचा सोडा जरी घातला तुम्ही पाव चमचा तरी सुद्धा चालू शकतं. तर इथे मी 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे. आता यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा तूप घालायचं, हे छान मिक्स करून घ्यायचं आणि हे इनो फ्रूट सॉल्ट आपण आता आपल्या ढोकळ्याच्या बॅटरवरती घालून घेऊयात आणि हे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, लगेच तुम्हाला दिसतंय बबल आलेले, असे लगेच बबल येतात. खूप जास्ती आपल्याला फिरवायचं नाहीये किंवा विस्क करायचं नाही, कारण मग त्याची प्रोसेस स्लो होते आणि मग तुमचा ढोकळा फुगत नाही. आता लगोलग ह्या भांड्यामध्ये ज्याला आपण हे लावून घेतलेलं आहे, तूप लावून घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये लगोलग आपल्याला हे बॅटर ट्रान्सफर करून घ्यायचं आहे छानपैकी.
अतिशय रुचकर लागतो हा ढोकळा खाण्यासाठी. या नवरात्रीला जरूर करून बघा. तर हे बॅटर ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून झालं, याला टॅप करून घ्यायचं जेणेकरून काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि आता इथे मी स्टीमरमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे छानपैकी. आता हा डबा या स्टीमरमध्ये ठेवून घेऊयात आणि झाकण लावून एक साधारण 15 मिनिटे हा छानपैकी ढोकळा वाफवून घेऊयात मध्यम आचेवर. तर इथे मी हा ढोकळा छानपैकी 10 मिनिटे वाफवून घेतलेला आहे. तर बघूयात चेक करून. वा, जबरदस्त. एक सुरी जर घालून बघितली ना, हे बघा, तर पूर्णपणे क्लीन येते, काहीही पीठ ह्याला सुरीला लागलेलं नाहीये आपल्या. आता हा ढोकळा आपण बाहेर काढून घेऊयात आणि संपूर्णपणे हा ढोकळा गार झाल्यानंतर मग ह्याचे पीसेस करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा ढोकळा संपूर्णपणे मी गार करून घेतलेला आहे. आता हा आपण या भांड्यातून काढून घेऊयात. आधी सुरुवातीला ह्याच्या ज्या साईड्स आहेत ना, कडा आहेत, त्या सोडवून घेऊयात आपण सुरीच्या साहाय्याने. इझिली सुटल्या जात आहेत, बघू शकाल तुम्ही. आणि ह्यावरती एक डिश ठेवून घेऊयात आणि हा उपडा करून घेऊयात. वा, जबरदस्त, काय सुरेख ढोकळा झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर जाळी आलेली आहे. जर तुम्हाला जास्ती प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही प्रमाण वाढवलं तरी सुद्धा काही हरकत नाही. सुंदर झालेला आहे अतिशय, क्या बात आहे. आता ह्याच्यावरती आपण तुपाची फोडणी करून घेऊयात. आता एका तडका कढईमध्ये मी एक साधारण 2 चमचे तूप गरम करून घेतेय. तूप छान गरम झालं पाहिजे. तर तूप छान गरम झालं की त्यामध्ये मी 1 चमचा जिरे घालते. जिरे पण छान मस्त तुपावरती फुलवून घ्यायचे, लाल रंगावरती करून घ्यायचे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान उतरतो. हे बघा, जिरे छान फुलायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल, जर तुम्ही खात असाल उपवासाला तर कढीपत्ता घातला तरी सुद्धा चालू शकतं, पण आमच्याकडे नाही खात म्हणून मी कढीपत्ता नाही घातलेला. आता गॅस बंद करतेय आणि आता ही फोडणी थोडी शांत होऊन देऊयात. तोपर्यंत इकडे आपण आपल्या ढोकळ्याचे पीसेस आधी कट करून घेऊयात. वा, जबरदस्त, काय सुरेख पीसेस कट होत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे.
तुम्हाला कोणत्या म्हणजे किती मोठे हवेत, छोटे हवेत त्यानुसार पीसेस कट करून घ्यायचे आहेत. जबरदस्त. एक ओपन करून दाखवते. हे बघा काय सुरेख जाळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आणि चवीला हा ढोकळा अफलातून लागतो, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं घातलेलं आहे ना, त्याचा स्वाद जबरदस्त उतरतो या ढोकळ्यामध्ये. आता ही जी आपण फोडणी करून घेतलेली आहे ना तुपाची, ही तुपाची फोडणी आता आपण आपल्या ढोकळ्यावरती घालून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने जबरदस्त. आहा, सुरेख. असंच म्हणून नाही, उपवासाला म्हणून नाही, हा ढोकळा तुम्ही कधीही करून खाल्लात ना तरी सुद्धा चालू शकतं, कारण शिंगाड्याचं पीठ किंवा शिंगाडे आपल्या तब्येतीसाठी अतिशय पौष्टिक आहेत, रुचकरही लागतो, त्याच्यामुळे कधीही केला तरी सुद्धा काहीही हरकत नाही. वा, जबरदस्त. आणि आता ह्याच्यावरतून जर उपवासाला तुम्ही खात असाल तर थोडीशी मी कोथिंबीर घालतेय, ते दिसायला सुरेख दिसतं खूप म्हणून घालतेय. जर तुम्ही खात नसताल कोथिंबीर, उपवासाला नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. क्या बात आहे. किंवा ह्याच्यामध्ये जर तुम्ही ओलं खोबरं जरी घातलं ना तरी सुद्धा चालू शकतं, जर तुम्ही उपवासाला खात असाल तर. आता ह्याचे एक एक पीसेस कट करून मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर अशा प्रकारे इथे मी सर्व पीसेस काढून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, इतकी सुंदर जाळी आलेली आहे, इतका फ्लफी आणि लाईट झालेला आहे ना हा ढोकळा, म्हणजे राहवत नाही आहे खाल्ल्याशिवाय, अतिशय रुचकर झालेला आहे, भन्नाट लागतो चवीला. तर ह्या नवरात्रीला किंवा उपवासासाठी हा शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा जरूर आवर्जून करून बघा, नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता तुम्ही. तर ही शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.